हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता पटकन मी जेवण वगैरे झाले आमच्या. आज सव्वीस जानेवारी, तर सव्वीस जानेवारीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर कार्यक्रम झाला, मग घरी आल्यानंतर चेंज वगैरे केलं मी. त्याच्यानंतर मग जेवण वगैरे झाली, गरम गरम चपात्या भाजी बनवली, जेवण झाले आमचे. आता पटकन आवरून घेते आणि बाहेर जायचे आम्हाला आता लगेच. आता आवरून झाल्यानंतर आधी आता किचन मी सर्व भांडे घासून घेतले, किचन आता क्लीन करून घेते, पुसून घेते. तर मस्त आता सर्व आधी घरातली क्लिनिंग केली ना, म्हणजे कसं बाहेरून आलं की आपल्याला टेन्शन नाही, त्याच्यामुळे मग आता पटकन आवरून घेते. चला मी आवरते आणि बोलते. तर बाहेर जाय जायचं राहिलं ना तेव्हा आपण घरातले सर्व क्लिनिंग करायची, कारण की बाहेर आपल्याला किती वेळ लागतो किती नाही, आणि बाहेरून जेव्हा येतो ना आपण थकतो. त्याच्यामुळे मग मी बाहेर जाण्याच्या आधी हे सर्व घरातलं आवरून जाणार आहे. तर हेच सर्व आवरायला घेतले मी. तर सर्व कपडे लादी पुसून घेणार आहे, आधी सर्व घर झाडून घेते. सकाळी कसं सव्वीस जानेवारीची तयारी आम्ही सर्वजण तयारी करून गेलेलो. आद्विकला तर सुट्टी होती, पण दिशू आणि मी मला सातलाच जायचं होतं, म्हणून मग सर्व कामं राहू दिली. म्हटलं ठीक आहे, आज आल्यावर सर्व आवरणार. तर हे सर्व आता ठेवून घेते आणि जिथल्या तिथं वस्तू ठेवल्या ना तर मग पसारा होत नाही. मग मी सकाळी माझी पर्स पण काढली होती, जी माझी न्यू पर्स आहे ना ती पण काढलेली. मग आता पटकन मी परत ठेवून देते. आणि इथं माझ्या ना ब दोन तीन पर्स आहेत त्या इथं ठेवून दिलेल्या अशा बेडच्या याच्यामध्ये, की कसं द त्याला आहे ना व्यवस्थित अशी जागा पाहिजे असते, म्हणून व्यवस्थित राहण्यासाठी ना त्याला सेपरेट जागा इथं बेडच्या क जे क आहे ना कबड तिथं ठेवलेलं आहे मी. तर मस्त याच्यामध्ये व्यवस्थित राहतात. तर अशा पद्धतीने सर्व सामान ठेवलं ना आपलं तर व्यवस्थित राहतं. म्हणून मग मी सर्व म्हटलं चला आता आवरून घेऊया. आणि आम्हाला जायचं आहे बाहेर, तर ते कुठं जाणार आहे मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर काय घ्यायचं आहे ते पण दाखवणार, जर मला मिळालं ना तर नक्की घेणार, मग बघू, नाही तर जे आवडेल ते बघू आता जरा. पण मला एक वस्तू घ्यायची आहे, तर ती भेटली तर चांगलंच आहे. तर बघू मग काय भेटते की नाही. तर इथे सर्व ठेवून घेते मी वस्तू व्यवस्थित आणि सर्व घर झाडून घेते आधी. तर लादी पुसण्याआधी मी कधी पण जर बाहेर कुठं जायचं असलं ना आधी व्यवस्थित सर्व गोष्टी आवरून घेते, जेणेकरून आल्यावर मला कोणतंच कामं राहणार नाही आणि आपण रिलॅक्समध्ये बसू शकतो. त्याच्यामुळे ना मग आपल्याला छान पण वाटतं, नाही तर खूप चिडचिड होते. जास्त कामं पडली ना जास्त चिडचिड होते. म्हणून मग मी वेळेतच आवरण्याचा प्रयत्न करते सर्व. आणि बाहेर जाताना तर आधीच सर्व आवरून घेते. तरी ते सर्व घरामध्ये आता झाडू मारून घेते आणि झाडू झाला की लादी पुसायची मला परत, लादी पण पुसून घेते. चला मग.
तर इथे कपड्यांचा आहे पसारा ना, कपडे पण म्हटलं चला कपडे सर्व घेते मी आवरून, कारण की क कपडे सुकलेले लगेच लगेच घड्या करून जिथले तिथं ठेवल्या ना तर बरं पडतं. मग लगेच दुसरं आपण जेव्हा मशीनला लावतो तर तिथले कपडे पण म्हणजे व्यवस्थित आपलं जे आहे ना स्टँड कपड्यांचं ते रिकामं राहतं. मग ते कपडे काढा टाका खूप कंटाळा येतो, म्हणून मग ना मी लगेचच्या लगेच कपडे सुकले की लगेच जिथल्या तिथं ठेवून घेते आणि पटकन सर्व आवरते. आद्विकची खूप घाई चालली, मम्मा चल पटकन चल पटकन, म्हटलं थांब सर्व आवरून घेऊ दे. आणि कसं टाईम होऊन जातं ना, म्हणून मग मी आवरून घेण्याचाच प्रयत्न करते खूप कधी पण बाहेर जाताना. तर तुम्ही पण जेव्हा कुठं बाहेर जात असाल ना तर हे सर्व घरातली क्लिनिंग करत जा, जेणेकरून आल्यावर तुम्हाला खूप फ्रेश वाटेल आणि कंटाळासुद्धा येणार नाही. ते घरात बघून, घरात जर पसारा पाहिला ना चिडचिड होते, मग आपली चिडचिड मुलांवर निघते आणि माझं असं होतं. म्हणून मी ना सर्व आवरून घेण्याचाच प्रयत्न करते नेहमी.
आता मी सर्व किचन क्लीन केलेलं आहे. इथे बेसिंग, किचन ओटा सर्व क्लीन झालेला आहे, मस्त छान सर्व. आणि बाथरूम क्लीन केलेलं आहे. इथे पण लादी ही पुसून घेतलेली आहे. झाडांना पण मस्त पाणी घालून दिलेलं आहे आणि मस्त एक फूल आलेलं आहे. दोन होते, एक दीदीने तोडलं आणि इतकं छान आहे ना फूल, मोठं छानसं आहे, छान मस्त पाणी पण घालून दिले झाडांना. पण क्लीन केलं ना तर बरं वाटतं. ते सर्व माझ्या घरातली कामं आवरली. कसं बाहेर गेलो ना नंतर आल्यानंतर मग आपल्याला काय कोणतेही कामं नसतात. आणि व्यवस्थित सर्व नीट ठेवून दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. बेडरूम पण आवरून घेतलेला आहे. आद्विक तयारी करतोय है ना आदू?
मम्मा निघत का नाही?
छान. आमचं घराचं आणि आता आम्ही तयारी केली, आम्ही चाललो आहोत ज्युडिओमध्ये. तर इथं ज्युडिओला चाललो आहे. जरा आम्हाला ना वस्तू जी पाहिजे ती जर मिळाली तर घेणार, तर तेच आम्ही बघायला चाललो, भेटते की नाही. चला मग आता ज्युडिओला निघतो आणि तुमच्याशी बोलते. छान आहे ना पण क्वालिटी,
किती भारी.
वरचे पण छान आहे ग्रे कलरचे.
नाईट सूट एट हंड्रेडला आहे.
बघ ना हाच आहे ना, हा मी मागवला तो,
याच्या फक्त ग्रे कलर आहे.
पण तो हा तसा नाही आहे, पण मग तो कपडा छान आहे. पण तो कितीला आहे? दोनशे.
आणि कितीला आहे?
हा चार तो परवडला मिंत्रावरून. पेक्षा ना आपण ऑनलाईनच घ्यायला पाहिजे.
ते बॅगी टी शर्ट.
तेव्हा आधीला पॅन्ट घ्यायचं पाहिजे, पॅन्टच नसतात ना.
त्यांना घेऊ.
पण हे असं नको ना. हे
होय, हे बघ ना बाई, सेम सेम आहे. चल घेऊन.
हे ठीक आहे ना? सैल वाट. हा काही हे बघते अजून एकदा बघ, एकदा चेक करू. जास्त सैल पण नको. दाखव दाखवते. हे एक
एक आहे.
तुम्ही पण तुला जास्त थोडं सैल लागतंय का?
हा मग.
मग हा येतो बरोबर. तर आता आम्ही जस्ट जुडिओमधून आताच घरी आलो आणि जास्त काही घेतलं नाही आम्ही. पण मग मला ना घ्यायचं होतं, मला मेन घ्यायचं होतं, पण मग मला काही भेटलंच नाही. तर मग मी आले, निघून आले, मग काही नाही घेतलं. फक्त माझ्यासाठी दोन तीन वस्तू घेतल्या अशाच. तर हे आणले, शीट मास्क आणलेला आहे, तर मी ते यूज करेल तर तुम्हाला दाखवेलच. त्याच्यानंतर आणलेला आहे ब्लश आणलेला आहे आणि फाउंडेशन आणलेलं आहे. तर बघू हे ट्राय करून म्हटलं, हे दोन प्रॉडक्ट आणले तर बघू आता कधी फंक्शनला वगैरे आता काही राहिलं तर तेव्हा. आणि दिशूसाठी काय म्हणताय बॅगी, तर baggy T shirt, baggy baggy का बॅगी टी शर्ट्स तर हे घेतलेलं आहे.
baggy. baggy.
तर तिला हे आवडले होते, मग म्हटलं चल तिच्यासाठीच घेतले, मग मी काही घेतलं नाही. तर असे हे दोन घेतलेले आहे. म्हटलं चल हे दोन कलर तर कसे वाटतात आता ट्राय करू आपण. दिशू घालून दाखवणार आहे, बघू कशी दिसतं, तुम्हाला पण दाखवते. मोबाईल पहिलं टी शर्ट आणि मस्त दिसतंय, छान दिसतंय. आवडला ना? पप्पांना दाखवून. हा दुसरा एक आहे, मस्त आहे पण हा पण व्हाईट घेतलेला आहे, मस्त वाटतंय. हा
आता तुला हे मास नाही भेटणार.
चहा ठेवलाय मस्त. तुपाची पोळी मी गरम करते आणि अशी तुपाची पोळी जर तूप लावून पोळ्या गरम केल्या आणि चहा सोबत रोल करून खाल्ले ना, एकच नंबर लागताय. तर आता मी तेच करते. आणि मुलांसाठी तब्येतीसाठी पण चांगलं. मुलं हे ना चपाती खूप आवडीने खातात, म्हणून मग मी हे बनवत राहते नेहमी.
तर मस्त असं तूप लावून खरपूस भाजून घ्यायचं आहे पोळ्या आपल्याला असं. आणि इकडे चहा पण ठेवलाय मी.
मम्मा, थोडं सास शकू का? थोडं सास शकू? खूप गरम आहे. खूप थंडी. मम्मा, याच्यामध्ये चहा बी आणि दूध बी दे. हा का?
ओरडू नको. काढून दाखवू. वाव, किती छान ड्रॉइंग करतो आद्विक माझा. जी फॉर ग्रेप्स. वाव, किती सुंदर काढलंय का आद्विकने, लिहिलंय मस्त छान. हे झालं, हे ड्रम राहिला फक्त ड्रॉ करायचा आता त्याचा. मस्त असं लिहिलंय छान. आणि तो आईस्क्रीम पण काढली आहे, है ना? पतंग येणार का काईट आदूला?
हा.
हां, काढून दाखव बरं इथे एक काईट.
पेले.
चल काढू दुसरं बाकीचं पटकन. ना आद्विकचा अभ्यास घेऊन घेणार एक तास. आद्विकचा अभ्यास झाला ना म्हणजे मग कसं मला स्वयंपाक करता येईल. आणि आता वेळ आहे अजून माझ्याकडे अर्धा तास, मग अर्धा तासापर्यंत मी त्याचा अभ्यास घेते आणि नंतर मग स्वयंपाकाची तयारी करेल. चला तर मग आजचा व्हिडिओ आम्ही इथंच एंड करतो. आणि दिशूचे टॉप कसे वाटले तुम्ही मला नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.